राज्य, राष्ट्र, समाज म्हणजे प्रजेचं हित. राज्य, राष्ट्र, समाज म्हणजे प्रजेचं हित हे महत्त्वाचे की पक्ष महत्त्वाचा? राज्य, राष्ट्र, प्रजेचं हित हे महत्त्वाचं की पक्ष महत्त्वाचा? माननीय अटलजी म्हणाले होते, राजकारणात कोणी कायम शत्रू किंवा कोणी कायम मित्र नसतो. माननीय अटलजी म्हणाले होते, राजकारणात कोणी कायम शत्रू किंवा कोणी कायम मित्र नसतो. मुळात कोणी कोणत्याही पक्षाचा असला किंवा कोणी कोणत्याही विचारांचा असला, मुळात कोणी कोणत्याही पक्षाचा असला, कोणी कोणत्याही विचारांचा असला तरी आपल्याच देशातला आपलाच माणूस, आपल्याच देशातला आपलाच माणूस आपला शत्रू कसा असू शकतो? आणि जो कोणी आणि जो कोणीही राष्ट्रहिताशी, प्रजाहिताशी गद्दारी करतो, जो भ्रष्ट आहे, तो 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 आपल्या पक्षाचा असला तरी आपला मित्र का असावा? जो कोणी राष्ट्रहिताशी, प्रजाहिताशी गद्दारी करतो, जो भ्रष्ट आहे, तो तो आपल्या पक्षाचा असला तरी आपला मित्र का असावा? कोणत्याही पक्षाचा कोणत्याही पक्षाचा योग्य, अनुभवी, कर्तृत्ववान माणूस सरकारात मंत्रिपद देऊन लोकहिताच्या उपयोगात का आणता येऊ नये? लोकांनी निवडून दिल्यावर लोकांनी निवडून दिल्यावर तो त्या भागाचा प्रतिनिधी असताना, लोकांनी निवडून दिल्यावर निवडून आलेला तो त्या भागाचा प्रतिनिधी असताना त्यांनी हे करावं, त्यांनी अमुक एकालाच मत द्यावं, त्याने हजर राहावं, राहू नये. लोकांनी निवडून दिल्यावर तो निवडून आलेला त्या भागाचा प्रतिनिधी असताना त्यांनी हे करावं, त्यांनी अमुक एकालाच मत द्यावं, त्याने हजर राहावं, राहू नये असा व्हीप पक्षप्रमुख काढू शकत असतील तर तर तो त्या प्रतिनिधीचा व त्याला निवडून देणाऱ्या लोकांचा तर तो त्या प्रतिनिधीचा व त्याला निवडून देणाऱ्या त्या विभागातील लोकांचा अपमान नाही का?
ही पद्धत देखील हुकुमशाहीच नाही का? की इंग्लंडसारखे हुजूर आणि मजूर या धर्तीवर दोनच पक्ष असावेत? समजा तसंही असलं, म्हणजे एक क पक्ष आहे आणि दुसरा ज्ञ पक्ष आहे. आता या पक्षांच्या अंतर्गत जशी युती असते तसे हजारो उपपक्ष असू शकतातच की. ते पक्षांतर्गत निवडणुकीतून मुख्य पक्षाच्या कार्यकारी मंडळावर निवडून येऊन मुख्य पक्षाची धुरा सांभाळू शकतात. जातीयवादी धर्मवादी जातीयवादी धर्मवादी प्रांतवादी हेतूने पक्ष चालवणे, जातीयवादी धर्मवादी प्रांतवादी हेतूने पक्ष चालवणे हे एकजिनसी राष्ट्रीय विचारसरणीच्या व प्रगल्भ लोकशाहीच्या चक्क विरोधातच नाही का? प्रश्न बरेच असतात. गंमत अशी असते, बुद्धिबळाच्या आणि लोकशाहीच्या खेळात बुद्धिबळाच्या आणि लोकशाहीच्या खेळात साधं सामान्य प्याद साधं सामान्य प्याद आठ घरे चालून वजीर बनून साधं सामान्य प्याद आठ घरे चालून, म्हणजे तुमच्या आमच्यासारखं सामान्य प्याद आठ घरे चालून वजीर बनून आठ घरे चालून वजीर बनून सत्तेत सहभागी होतं खरं, पण पण सत्तेत सहभागी झालं की ते आपलं प्यादेपण टाकून देतं, ते आपलं प्यादेपण टाकून देतं. आणि आणि एकदा वजीराची वस्त्रे चढवली की त्याचं अंगही वजीराचं होतं. सत्तेत सहभागी झालं ते आपलं प्यादपण टाकून देतं आणि एकदा वजीराची वस्त्र चढवली की त्याचं अंगही वजीराचं होतं. स्वतःच्या आत्म्यालाही ते विचारत नाही, स्वतःच्या आत्म्यालाही ते विचारत नाही आणि आत्मनाश तर करून घेतच. पण पण इतर उंट, राजा, हत्ती, घोडा अशा घराणेबाज सत्ताधीशांच्या मांडीला मांडी लावून लोकशाहीत लोकनाशही करून मोकळं होतं.